नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला जायचे गुरुपीठावर. गुरुपीठावर जायच्या आधी स्वामींचा केंद्रातला आशीर्वाद घेतला. त्याच्यानंतर आम्ही आलो आहे गुरुपीठावर. गुरुपीठ इथं चंडी याग हा कार्यक्रम होता. चंडी याग म्हणलं ना तर आदल्या दिवशीच खूप म्हणजे बीडवरून जायला खूप लांब आहे गुरुपीठ. आदल्या दिवशी गेलो आणि तिथं महाप्रसाद जायला 11 वाजले. निघलो होतो सकाळी 10 वाजता. मग संध्याकाळचं जेवण गुरुपीठावर करायचं होतं आणि ही अन्नपूर्णा आहे गुरुपीठ येथील. तिथं खायला खरंच खूप खूप छान होतं. मलिदा व वांग्याची भाजी, पोळी हे सगळं प्रसाद घेतला. आणि हे 11 वाजता ब्रह्मगिरी हा डोंगर मी शूट केला. तिथून आपलं गुरुपीठाहून छान असं दिसत होतं अंधारात. आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहे चंडी यागसाठी. चंडी याग इथे जायच्या आधी गुरुपीठमध्ये दर्शन घेतले. गुरुपीठावर दर्शन झाल्याच्या नंतर हा स्वामींचा दरबार आहे. स्वामींच्या दरबारात देखील दर्शन झालं खूप छान. सकाळी 8च्या आरतीच्या आधी दर्शन झालं आमचं. आणि दरबारात आल्याच्या नंतर एवढी छान प्रसन्न सकाळ गेली ना, तर खरंच असं वाटतच नव्हतं तिथून म्हणजे जावं. हा दक्षिणमुखी हनुमंत आहे. हा हनुमंत गुरुपीठावर आहे गेल्याच्या नंतर उजव्या बाजूला. त्यानंतर तिथं सगळे देवी देवता बसवलेले आहेत. म्हणजे तसं कोल्हापूरच्या आई, मा जगदंबा, परत आणखीन कालभैरव, परत आणखीन दुर्गामाता. हे पहा किती छान शृंगार केलेला आहे. आम्ही यायच्या आधीसुद्धा 8च्या आत ह्या पूजा झालेल्या होत्या. साफसफाई सगळं खूप छान असं झालेलं होतं. त्यानंतर आम्ही काय केलं, इथले दर्शन घेतले. दर्शन झाल्याच्या नंतर आम्हाला निघायचं होतं आपलं याला त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचं होतं. गुरुपीठावरती आंघोळ्या झाल्या छान असं. गुरुपीठचे सगळ्या देवी देवतांचं दर्शन झालं, मानसन्मान झाला. त्यानंतर आम्ही जाणार होतो त्र्यंबकेश्वर येथे. गुरुपीठावर सगळ्यात पहिले गेल्याच्या नंतर ही स्वामींची मूर्ती आहे. ह्या मूर्तीचं दर्शन होतं. इथली सुद्धा पूजा चालू होती, कारण सगळ्या पूजा झाल्या होत्या पण मूर्तीची पूजा चालू होती.
चालू असताना सकाळी सकाळी कसं आहे, गर्दी नव्हती म्हणून हा मला शूट घेता आलं. खरं तर मी पण माझं भाग्य मानते की गुरुपीठ येथे जाणं आणि तिथे राहणं व तिथला प्रसाद भेटणं हे याच्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. स्वामी भक्त हो, आपल्याला स्वामींची सेवा जशी होईल तशी करायची आहे. रात्रंदिवस स्वामींचे नामस्मरण घ्या, आपला एक दिवस नक्की बदलतो. हे गुरुमाऊलींचे वडील मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, हे पिठले महाराज आहेत. पिठले महाराज मोरेदादा यांचे दर्शन झाले. त्यानंतर हा पूर्ण प्लॅन गुरुपीठचा आहे. हे पहा किती छान बनवलं आहे. आपलं गुरुपीठ कसं आहे ते हुबहू तसं. त्यानंतर सकाळी मी तुम्हाला तसंच रात्री ब्रह्मगिरी दाखवली. तशीच इथून आता सध्या ती ब्रह्मगिरीचा डोंगर खूप काही एवढा दिसत नव्हता. आता त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचं आहे. छान असं त्र्यंबकेश्वरला आलो आहे. सगळ्या आल्याच्यानंतर सोबत आम्ही ब्रह्मगिरीला जाण्याचा प्लॅन केला होता. पण कसं आहे ना, ब्रह्मगिरीला जर गेलो असतो तर आपले चंडयागला लवकर आम्ही पोहोचलो नसतो. त्यामुळं फक्त त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलं, कारण आपण ज्या सेवेला आलो तिथंच जाणं गरजेचं आहे. सगळं करणं शक्य नसतं आणि मग बेचैन होतं माणूस, इथं थांबू का तिथं जाऊ का, ते करू का हे करू. त्यापेक्षा जसं आपण ज्या सेवेला आलो ती सेवा करायची. हा आमचा सगळा ग्रुप होता. हा मंदिराचा पूर्ण व्हिडिओ, कारण हे त्र्यंबकेश्वर येथील शिखर आहे. खूप उंच आणि बांधकाम असं नाजूक आहे, इतकं छान. आता आलोय आम्ही चंडीयाग गोशाळेमध्ये, जिथं चंडीयाग होता तिथं आलो आहे. तर त्यानंतर दादासाहेबांचं हितगुज झालं थोडंसं आणि दादासाहेबाचं हितगुज झालं. त्यांनी एक दोन क्वेश्चन छान असे सांगितले. खरंच आपलं भाग्य दादासाहेब व वहिनीसाहेबांना भेटण्याचं. वहिनीसाहेब आणि दादासाहेब दोघंही हवनाला बसलेले होते. ही सगळी पब्लिक म्हणजे विचारू नका, हे सगळे सेवेकरी कुठून कुठून आलेले होते. संभाजीनगरचे 7,000 लोकसंख्या होती, बीड जिल्ह्याची 3,000 लोकसंख्या होती. नाशिकच्या सेवेकऱ्यांनी खूप छान असा पाहुणचार केला व सगळ्या सेवेकऱ्यांना खूप जपले ते. आणि खरंच मैत्रिणींनो, स्वामी सेवेत या, प्रत्येकाला सुख लाभतं आणि सुखामध्ये स्वामीसुद्धा असतात, दुःखामध्ये सुद्धा स्वामी आपल्यासोबत असतात. मैत्रिणींनो, स्वामी सेवा नक्की करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.